सकाळच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. आजच्या महत्त्वाच्या झटपट शेतीविषयी योजना आणि नवीन बातम्या आपण बघणार आहोत. बातमीपत्रात सुरुवात करूया. कर्नाटक देणार तुरीला 8,000 रुपये भाव, 140 कोटींची तरतूद केली. हमीभाव 7,550 रुपये. त्यानंतर पुढील बातमी, संत्रा फळ गळतीसाठी 165 कोटी रुपये राज्य सरकारने दिल्याची महत्त्वाची बातमी. त्यानंतर पुढील बातमी, कुंभमेळ्यात एकाच दिवशी 10 कोटी भाविक दर्शन घेणार. कुंभात मौनी अमावस्याला अमृत स्नानाचा मुहूर्त साधणार, गर्दीचे नियोजन. भाजपात जाणार नाही, छगन भुजबळ यांनी केले स्पष्ट. परंतु अमित शहा आणि त्यांच्या भेटीने राजकीय चर्चेला मात्र उधाण आलेले आहे. धान उत्पादकांचे 416 कोटींचे चुकारे रखडले, 60 हजारांवर शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीत यामुळे वाढ झालेली आहे. त्यानंतर पुढील बातमी, वीज होणार स्वस्त, शेतकऱ्यांना आणि सर्वच जनतेला मिळणार दिलासा. महावितरणकडून पहिल्यांदाच वीज दर कपातीचा प्रस्ताव सादर झाला. दौंड शुगरकडून पहिला हप्ता प्रतिटन 2800 रुपये वर्ग. दौंड तालुक्यातील आलेगाव येथील दौंड शुगर कारखान्याने 24-25चा हप्ता 2800 रुपये असा केलेला आहे. नंतर पुढील बातमी, गड किल्ल्यांवरील अतिक्रमणे काढण्यासाठी समिती स्थापन करणार, शासनाने दिलेल्या सूचना ह्या योग्य पाळणार. उद्योगमंत्री गुंतवणुकीसाठी गेलेत की पक्ष फोडायला, शरद पवार यांनी उदय सामंत यांच्यावर टीका केलेली आहे. त्यानंतर पुढील बातमी, पशुसंवर्धन दुग्धशास्त्र विषयांचा पुन्हा कृषी अभ्यासक्रमात समावेश होणार, विद्यार्थ्यांनी केले होते आंदोलन. त्यानंतर बातमी आहे, किमान तापमान घटण्याचे संकेत, 24 तासामध्ये तापमान हे घटण्याचे संकेत दिलेले आहेत. पुण्यात आजपासून बांबू फेस्टिवलला सुरुवात झालेली आहे. बांबू सोसायटी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र चॅप्टरच्या पुढाकाराने पुण्यात भोर येथे हे आयोजन केल्याचं दिसत आहे. वनाम कृवीमध्ये विविध 1862 पदे रिक्त, पदभरतीविना 4 नवीन महाविद्यालये सुरू, तोकड्या मनुष्यबळावर वाढला ताण. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.